Sunil तटकरेवरती मी शपथ घेऊन सांगतोय, या राममारुती चौकात ऐतिहासिक माझा जाहीर आव्हान आहे विरोधकांना, एक साधी एनसी सुद्धा नाही माझ्या आयुष्यामध्ये, साधी एनसी नाही. आणि तुमच्या तिघांवरती फौजदारी गुन्ह्यात, मयुरा तू वकील आहेस, परत एकदा तुला सांगतो, अभ्यास कर, तू त्यांच्यासोबत महिनाभर होतीस, त्यांचे सगळे अफिडेव्हिट शोधून काढ. इंडियन पिनल कोडमध्ये फौजदारी गुन्ह्यामध्ये जे जे गुन्हे असतात ते सगळे गुन्हे यांच्यावरती रजिस्टर आहेत, असे त्यांचे ते आहे. तुम्ही मला काय शिकवाल नव्याने?
हे काय सांगतात तो मोठेपणा? या तटकरेने आयुष्य घालवलं त्या भ्रष्टाचार आणि याच्यामध्ये आपल्याला कल्पना असेल, केवळ भीतीमुळे आमच्या युतीमध्ये ते समाविष्ट झाले, नाही तर आतापर्यंत जेल के सलाखों के अंदर होते ते, लक्षात ठेवा. हे काय आम्हाला सांगतायत? या 20 वर्षामध्ये एक तरी डाग या तुमच्या आमदारावरती दाखवा, त्याच वेळेला सोडून देतो आमदारकी. आज माझा शब्द आहे तुम्हाला, दाखवा ना आम्हाला.